काय फायदा? आजच्या या आधुनिक जगामध्ये वृद्धाश्रममध्ये आपण बघतो की तिथे शेतकऱ्याचे आई वडील नसतात. बहुतांशी जे सुशिक्षित लोक असतात त्यांचेच आई वडील असतात आणि हे आपल्या भारताची शोकांतिका आहे. यामागचं एक कारण असं आहे की ज्या आई वडिलांनी आपल्या जीवाचं रान करून, रक्ताचं पाणी करून आपल्याला घडवलं, लहानाचं मोठं केलं, आपलं आयुष्य यशस्वी केलं, त्यांना जेव्हा आपण म्हातारपणी शारीरिक, मानसिक आणि आरामदायी आदरयुक्त जीवन जर देत नसेल तर लेकरं असून काय फायदा? मला या ठिकाणी सर्वांना हे सांगायचं आहे की आपल्यासाठी आई वडील जे पण करतात ते या आयुष्यामध्ये आपल्याला कोणीच करू शकणार नाही. आईबद्दल तर खूप कविता होतात. संत एकनाथांनी म्हटलं आहे की आई माझा गुरु, सुखाचा सागरू आई माझी, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. नंतर शंकरनाथ नवरे, गीतकार, लेखककार, यांनी सुद्धा म्हटलं आहे की हंबरून वासराला चाटती जेव्हा गाय. आईची तुलना किती किती मोठा गंभीर अर्थ काढला यामध्ये. साने गुरुजींनी सुद्धा आईबद्दल एक पुस्तक लिहून टाकलं आहे. असे अनेक कलाकार आहे, अनेक गीतकार आहे, अनेक लेखकार आहे ज्यांनी आईबद्दल गाणे बोलले आहे. आईची महती या जगामध्ये खूप आहे, परंतु मला या ठिकाणी वडिलाची महती काय असते याबद्दल एक सांगायचं आहे. कारण 6 वर्षाआधी माझी आई गेली आणि वडिलाचं महत्त्व माझ्या जीवनामध्ये काय आहे हे मला खूप छान माहीत आहे. आईचं गुणगान खूप झाले, आईचं गुणगान खूप झाले, परंतु बिचारा बाबांनी काय केलं? बिकट प्रसंगी बापच सदा सोडवी, आपण फक्त गातो आईचीच गोडवी. मान्य आहे मला, मान्य आहे मला, आईकडे असते अश्रूची वाट, मान्य आहे मला, आईकडे असते अश्रूची वाट, तर बाप म्हणजे संयमाचा घाट, बाप असतो संयमाचा घाट. आठवतं मला, मला आठवते ती जेवण बनवणारी आई, मला आठवते ती जेवण बनवणारी आई, पण त्या शिदुरीची सोयी बापाशिवाय नाही, पण त्या शिदुरीची सोयी बापाशिवाय नाही. अरे देवकी यशोदेचं प्रेम मनात साठवा, देवकी यशोदेचं प्रेम मनात साठवा, पण टोपलीत बाळास नेणारा वसुदेवही आठवा. रामासाठी कौशल्याची झाली होती कसरत, रामासाठी कौशल्याची झाली होती कसरत, पण पुत्र वियोगाने बाप मरण पावला दशरथ.
बाप काटकसर करून मुलांची भरतो शाळेची फी. बाप काटकसर करून मुलांची भरतो शाळेची फी, देतो त्यांना पॉकेट मनी, स्वतः मात्र वापरतो शर्ट पॅन्ट जुनी. पत्नीला मुलीला हवे असते ब्युटी पार्लर, पत्नीला मुलीला हवे असते ब्युटी पार्लर, नवी साडी, घरी बाप आठवतो बिन साबणाची दाढी. वयात आल्यावर, वयात आल्यावर मुले होतात आपल्या वयात मग्न. वयात आल्यावर मुले होतात आपल्या वयात मग्न. बापाने दिले मुलाला शिक्षण, बापाने दिले मुलाला शिक्षण, केले पोरीचे लग्न. बापाला मुलांच्या भविष्यासाठी सायकल चालवून लागतो धाप. बापाला मुलांच्या भविष्यासाठी सायकल चालवून लागतो धाप. आठवा मुलींनो, लग्नाच्या स्थळासाठी पाय झिजवणारे आपले बाप. जीवनभर मुलांच्या, जीवनभर मुलांच्या पाठीशी बापाच्या सदिच्छा. जीवनभर मुलांच्या पाठीशी बापांच्या सदिच्छा. बस, सगळ्या मुलांनी, सगळ्या मुलींनी, उपस्थित सर्व माझ्या विद्यार्थ्यांनी आपल्या वडिलांना समजून घ्यावं, ही माझी मनापासून इच्छा. Thank you.